आपण एखादी गोष्ट करतो ती आपल्यासाठी नगण्य असू शकते, पण प्रत्येक कृतीमागे एक मोठा अर्थ दडलेला असते, असे म्हणणारे महात्मा गांधी. आता महात्मा गांधी म्हटलं की आमच्या तुमच्या बोलण्यात येते मजबुरी का नाम महात्मा गांधी. खरंच आहे का हो हे मजबुरी का नाम महात्मा गांधी? हेच सांगण्यासाठी मी Dakshata Archana Anil Raut, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी, तुमच्या समोर विषय मांडत आहे, मी अनुभवलेले महात्मा गांधी. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान असलेले बापू अर्थातच राष्ट्रपिता महात्मा गांधी. गांधीजी हे एक विलक्षण व्यक्तिमत्व होते. गांधीजींनी अनेक लढे दिले, परंतु सत्याच्या आणि अहिंसेच्या मार्गाने. मित्रांनो, मी गांधी अनुभवले. गांधी काय आहे? या जगात जर सर्वात जास्त म्हणजेच एक लाखापेक्षा जास्त पुस्तके महात्मा गांधीवर लिहिली गेली. जगातील सत्तर देशात गांधीचे पुतळे आहेत. जगातील दीडशेहून अधिक देशांनी गांधीच्या स्मरणाच्या टपाल तिकिटा काढल्या आहेत. जगातील सहाशेहून अधिक देशांच्या विद्यापीठात गांधी आणि गांधीचे विचार शिकवले जाते. मग एवढं सगळं असूनही का हो आपण म्हणतो की मजबुरी का ना महात्मा गांधी? मित्रांनो, गांधीबद्दल अनेक गैरसमज आपल्या समाजात पसरत आहे की गांधीजी हे गांधीजींनी भगतसिंगांची फाशी रद्द केली नाही, गांधीजी एक मुस्लिम धर्जीने होते, गांधीजींनी भारताची फाळणी केली, गांधीजींनी पंचावन्न कोटी रुपये पाकिस्तानला दिले, असे अनेक गैरसमज आहे. परंतु मित्रांनो, आपण यामागील सत्यता कधीच पलटून पाहत नाही. आपल्याला ही सवय झाली आहे, जे आपण पाहतो, जे आपण ऐकतो तेच आपल्या लक्षात राहते, पण आपण यामागील सत्यता कधीच पलटून पाहत नाही. मित्रांनो, गांधीच्या नेतृत्वात झालेला एवढा मोठा लोकलढा, लोकसंघर्षणा जगातील इतिहासात पूर्वी कुठेच कधीही झाला नाही आणि होणार पण नाही. मित्रांनो, ज्या ब्रिटिशांच्या विरोधात हा माणूस आयुष्यभर लढला, त्यांना सोडो की पळो करून सोडले, त्यांना भारतातून जाण्यास भाग पाडले, त्याच ब्रिटिशांनी आज आपल्या प्लायमेट समोर गांधीचा पुतळा उभारावा, ही गांधीची मजबुरी की मजबूती? मित्रांनो, या सर्व बाबतीत गांधी कुठेही मजबूर आहेत का? गांधींना मोठेपण देणे हे गांधीची नाही तर त्या इतर सर्वांची मजबुरी आहे आणि तेच गांधीची मजबूती आहे. मित्रांनो, शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, चांगल्या बदलाची सुरुवात आधी स्वतःपासून करा आणि आपले विचार बदला, ज-, बदलेल जग, जग बदलेल. धन्यवाद.